hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे 11 मार्च आणि आज ना शिवांशचा वाढदिवस आहे, सहावा वाढदिवस. तर सकाळून मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही, तर म्हटलं चला संध्याकाळूनच आता व्हिडिओला सुरुवात करावी. आम्ही तिघांनी तयारी केली आहे आणि तयारी करूनच ब्लॉगला सुरुवात केली आहे, कारण तर कुठेतरी चाललो, सांगतेच कुठे चाललो. तर शिवांशचा आज वाढदिवस आहे, तर खूप मोठा साजरा करणार नाही हो, खूप लोकांना बोलवून साजरा करणार नाही हो, घरातल्या घरातच साजरा करणार आहोत. आता त्याचा सहावा वाढदिवस आहे. त्याचे 5 वाढदिवस जे आहे ना ते चांगले साजरे केले होते. तो आता मोठा मोठा होत जाणार, एवढा मोठे मोठे वाढदिवस साजरे करणं काही होणार नाही आता आमच्याकडनं. इथून पुढे म्हणजे 5 वर्षानंतरचे जे काही आता पुढचे वाढदिवस आहेत ते घरच्या घरी साध्या पद्धतीने साजरे करूया. तर त्याच पद्धतीनं आज शिवांशचा वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने घरच्या घरी साजरा करणार आहोत. आता आम्ही तयारी वगैरे केली आहे आणि कुठे चाललो आम्ही तर तुम्हाला सांगते. आता शिवांशचा वाढदिवस साजरा करायचा आहे म्हटलं तर त्याच्यासाठी केक पण आणावा लागणार. तर केक आणायला आम्ही बाहेर जाणारच होतो, तर पण आज ना शिवांशच्या वाढदिवसानिमित्त एका मंदिरामध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. खूप छान मंदिर आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही गेलो होतो, तर खूप गर्दी होती, रोडपर्यंत लाईन होती आणि या दोघांना घेऊन उभं राहणं शक्य झालं नसतं माझं, आणि हे राहिले पण नसते तेवढ्या वेळपर्यंत, खूप मोठी लाईन होती म्हणून. तर तेवढी लाईन बघूनच मला यांना घेऊन वापस यावं लागलं, म्हणजे त्या दिवशी दर्शनच झालं नाही. तर मग म्हटलं चला मुलांच्या आता वाढदिवस जवळ येत आहे, तर एका मुलांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण जाऊया त्या मंदिरामध्ये आणि मग दर्शन घेऊ, तर असं ठरवलं होतं. तर आज मग आता शिवांचा वाढदिवस आहेच, तर म्हटलं मग याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच मंदिरामध्ये जाऊ. तर आता आम्ही तयारी वगैरे केली आहे, तर तिकडेच जाण्याची केली आहे. आधी मंदिरामध्ये जातो, तिकडनं येता येता मग शिवांशच्या वाढदिवसाचा केक पण घेऊन येतो घरी. तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज 11 मार्च आहे आणि आज शिवांशचा वाढदिवस आहे, पण इथून एक दिवसानंतर म्हणजे 13 मार्चला अद्विकचा वाढदिवस आहे. तर 13 मार्चला अद्विकच्या वाढदिवसाच्या दिवशी होळीसुद्धा आहे. तर मग होळीचा सण आणि अद्विकचा वाढदिवस एकाच दिवशी साजरा होणार, तर तोही ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर आता आम्ही निघत आहोत मंदिरामध्ये जाण्यासाठी, तिकडे जातो आणि तिकडे गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला मग. तर आता आम्ही आलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिराच्या बाहेरून बघा तुम्हाला मी मंदिर दाखवत आहे. मंदिराच्या वरती ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे. तर हे मंदिर शंकरजीचं आहे असं तुम्हाला वाटेल, पण शंकरजीची मूर्त नाही आहे, शंकरजीची पिंड आहे. तर आतमध्ये छान पिंड आहे आणि बाहेरसुद्धा पिंड आहे ना नंदी आहे. तर दोन ठिकाणी असं तिथे पूजा होते. आतमध्ये मंदिराच्या आलो तर मंदिराच्या आतमधलं शूट करणं अलाउड नव्हतं, म्हणून तिकडे मग आतमधलं काही शूट केलं नाही. बाहेरून तुम्हाला फक्त मंदिर दाखवू शकले मी. तर इथे दर्शन वगैरे घेतलं आणि मंदिराच्या बाहेर आलो आम्ही. आणि तुम्हाला सांगितलंच मंदिराच्या आतमधलं मी काहीच शूट करू शकले नाही, कारण तर तिकडनं अलाउड नव्हतं व्हिडिओ वगैरे बनवणं, त्याच्यामुळे.
तर आता आम्ही इथे मंदिराच्या परिसरात बसलो आहे आणि दर्शन वगैरे झालं. बाहेरून जेवढं काही तुमच्यासोबत शेअर करता आलं तेवढं शेअर केलं. परत एकदा तुम्हाला मंदिर दाखवून देते बघा बाहेरून. तर हे बघा, हे आहे मंदिर आणि खूप मस्त मंदिर आहे. दोनदा मी इथून गेले होते पण मंदिरात येणं झालं नव्हतं. आणि आज आता मस्त शिवांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हटलं चला या मंदिरामध्ये जावं, त्या मुलांचं पण दर्शन घेणं होते आणि माझं पण घेणं होते. खूप आता तर दर्शन घेऊन झालं, थोडा वेळ इथे बसते कारण तर मंदिरामध्ये आल्यानंतर ना खूप मस्त वाटते बसायला वगैरे आणि इथे वेळ घालवायला. तर मी अशी नेहमी येत नाही पण कधीतरी वाटतं मनापासून जावं, मग तेव्हा मी येते. चला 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 घराकडे चला चला. तर आता घराकडे निघत आहोत. तर आता आलोय मार्केटमध्ये आणि इथे ना एक दुकान दिसतंय आणि आता तिथे बघते मी शिवांच्या वाढदिवसासाठी केक. चला तर मग आता आधी केक घेते शिवांच्या बर्थडेसाठीचा आणि त्यानंतर घराकडे निघते. जा जा, उतर खाली, उतर ना. तर केकच्या दुकानामध्ये आलो आम्ही. शिवांशनीच दार काढलं, तर तो खूप एक्सायटेड होता आतमध्ये जाण्यासाठी, केक बघण्यासाठी. तर इथे आम्ही केक बघत आहोत. बरेच कस्टमर होते, गर्दी होती म्हणजे केक घ्यायला. तर नीट बघता येत नव्हतं, तर म्हटलं त्यांचं होऊ द्यावं, त्याच्यानंतर मग आपण बघावं. तर म्हणून आधी जे कस्टमर होते त्यांना घेऊ दिलं आणि त्यानंतर मग आता आम्ही आमचा केक शोधत आहोत कुठला घ्यायचा, कारण मोठ्या साईजमध्ये पण होता, छोट्या साईजमध्ये पण होता. तर मोठा एकदम तर लागणार नव्हता, कारण तर आम्ही घरगुती घरच्या घरी साजरा करणार होतो, तरी जास्त मोठा लागणार नव्हता, छोटाच लागणार होता. मग एक छोटा निवडला आणि तो पॅक करायला सांगितला, तरी तर त्यांनी ना पॅक करून देत आहे केक. चॉकलेट फ्लेवरमध्ये किंवा मग अजून दुसऱ्या फ्लेवरमध्ये खाल्ले होते. जो केक आतापर्यंत खाल्ला नाही, ज्या फ्लेवरमधला आतापर्यंत खाल्ला नाही तो केक घेऊ असं ठरवलं आणि मग तोच केक घेतला. इथे केक वगैरे पॅक करून झाला आणि बिल वगैरे दिलं. त्यानंतर मग आता केक घेऊन दुकानाच्या बाहेर निघालो आता आम्ही. तर आता सरळ घराकडे निघू आम्ही आता. चला तर आता निघालो घराकडे केक घेऊन. तर आता मार्केटमधून घरी आलो केक घेऊन. तर हे बघा, शिवांच्या बर्थडेसाठीचा केक इथे आहे. आता हा केक ना मी फ्रीजमध्ये ठेवून देते, जेव्हा बर्थडे साजरा करतो तेव्हा तो मग काढायला होतो. चला आतमध्ये ठेवून देऊ, फ्रीजमध्ये ठेवू नाही तर खराब होऊन जाणार बाहेर ठेवला तर. बरं ठीक आहे. तर आता केक ना फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. मार्केटमधून तर घरी आलो, केक आणला, तो ठेवला फ्रीजमध्ये. आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळची सगळी आवरावर करायची बाकी आहे, भांडी पण घासायची बाकी आहे, झाडू मारायचा आहे आणि आवरावर करायची बाकी आहे. तर आता हे सगळं आवरून घेते आणि कपडे पण चेंज करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले आणि त्यानंतर घरातले कामं आवरून घेतले. संध्याकाळची कामं होती, झाडू वगैरे मारायचा होता आणि परत भांडी वगैरे घासायची, ते सगळे घासून घेतले, आवरून घेतलं घर आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली होती.
तर भात इथे करून झाला होता आणि भाजीची तयारी करायच्या आधीच मिस्टर आले ऑफिसमधून. मला नेमकं माहीत नव्हतं आता किती वाजता येणार मिस्टर, त्यामुळे म्हटलं की त्यांना जर उशीर झाला तर स्वयंपाक व्हायचा राहणार आणि मग ते ऑफिसमधून आले की त्यांना भूक लागून असते, मग ते स्वयंपाक पण झाला नाही का असं विचारणार, म्हणून मग म्हटलं ते येईपर्यंत स्वयंपाक करून घ्यावा. तरी ते भात लावून दिला होता कुकरमध्ये, तर भात झाला होता. आता फक्त भाजी आणि चपात्या करायच्या बाकी होत्या. तर आज ना शिवांशच्या आवडीची पाटवडीची भाजी करते. शिवांशला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते पाटवडीची भाजी. तर म्हटलं त्याच्या आवडीचा स्वयंपाक करावा. तर मग पाटवडीची भाजी, चपात्या आणि भात असा स्वयंपाक करत आहे, तर करणार होते. तर भात झाला होता करून, फक्त आता भाजी करायची बाकी होती, चपात्या. भाजीसाठी मसाला लागणार होता, तो खोबरं कांदा भाजून घेतलं, सोबत टमाटर वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य ठेवलं आणि त्यानंतर म्हटलं की चला आता चपात्या करून घ्याव्या. पीठ भिजवून ठेवलं होतं तर इथे मी चपात्या करायला घेतल्या. मग चपात्या करून झाल्यानंतर लगेच मग भाजी फोडणी द्यायची होती, कारण तर भाजीला जास्त वेळ लागत नाही. पाटवडीच्या भाजीला शिजते पण लवकर आणि होते पण लवकर. तर मग भाज्या पण नव्हत्या तशा दुसरी कोणती भाजी करायला, कारण तर आता भाजीपाला संपला होता. या गुरुवारी आणलाच नव्हता, त्याच्या आदल्या गुरुवारी आणला होता. तर एक गुरुवार आणतो, एक गुरुवार आणत नाही, म्हणजे एका हप्त्याला भाजीपाला आणते, दुसऱ्या हप्त्याला भाजीपाला आणत नाही. तर त्याच्यामुळे ना मग भाजीपाला जरा शेवटच्या 1-2 दिवसामध्ये संपून जातो. तर मग घरचंच करत असते, कडधान्य वगैरे किंवा असं मग काहीतरी. तर इथे पाटवडीची भाजी करायला घेतली. मसाला तेलामध्ये फोडणी देऊन दिला होता, त्यात तिखट मीठ वगैरे सगळं टाकून दिलं होतं आणि पाणी वगैरे सोडून रस्सा तयार करून घेतला होता. आणि ते मी पाटवडीसाठी जे बेसन भिजवलं होतं त्याची चपाती करून त्याचे काप तयार करून घेतले, म्हणजे पाटवडी तयार करून घेतली आणि उकडलेल्या रस्स्यामध्ये ती पाटवडी आता टाकून देत आहे. तर अशा पद्धतीने पाटवडीची भाजी करते. तर एकदम सोपी भाजी आहे, काहीच याला लागत नाही जास्त साहित्य वगैरे, घरातल्या साहित्यामध्ये होऊन जाते पाटवडीची भाजी. तर सगळा स्वयंपाक झाला, चपात्या पण झाला, भात पण झाला आणि त्याच्यानंतर भाजी पण झाली. तर आता मग मी परत ड्रेस घातला, जो मार्केटमध्ये घालून गेले होते तोच घातला आणि त्यानंतर आता केक कट करायला घेते. मिस्टर पण गडबड करत होते, त्यांना लागली होती भूक. तर म्हटलं चला आता पटकन केक कट करूया आणि त्यानंतर जेवण करायला घेऊया. तर इथे केक मी बॉक्समधून काढून घेते, तुम्हाला दिसत असणार केक कसा आहे. तर मी यावेळेनं ना मिस्टरच नेहमी आणतात, तर यावेळेनं मी पहिल्यांदा केक आणला, तर तो माझ्या आवडीचा आणला. तर कोणता केक आणला ते सांगते फ्लेवर. तर काजू कतली फ्लेवरमध्ये हा केक होता, सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून होते वरून आणि खूप छान टेस्ट लागते, जसे काजू कतली लागते ना त्याच फ्लेवरमध्ये हा केक होता. तर मिस्टरांना पण काजू कतली आवडते, म्हटलं चला मुलांनाही ड्रायफ्रूट्स आवडतात, पेढे वगैरे त्यांना आवडतेच, तर मग हा केक आवडेलच यांना, म्हणून मग हा केक घेतला. चॉकलेट केक वगैरे नेहमीच आणत असतात, तर म्हटलं यावेळेला जरा फ्लेवर वेगळा. तर साध्या सिंपल पद्धतीने तुम्हाला म्हटलं शिवांशचा बर्थडे साजरा करणार आहोत.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun.
तर इथे शिवांशला ओवाळून घेतला आणि त्यानंतर मग इथे बघा केक कट करून घेत आहे. आणि शिवांशने छान केक कट केला, त्याला तो केक भरवला, अद्विकला पण भरवला. अद्विकचं पण चालू होतं, शिवांशला जेव्हा ओवाळलं तेव्हा त्यालाही वाटत होतं की मम्मीनं मलाही ओवाळावं, तर मग त्याला दूर बसलेला होता तर जवळ बोलून त्याला ओवाळून घेतलं होतं. आणि मग दोघांना इथे केक कट करून मी पण भरवला आणि मग शिवांशच्या पप्पांनी सुद्धा भरवला. तर बर्थडे साजरा करून झाला, केक कट करून झाला आणि मुलांना थोडा थोडा खायला दिला, मी पण खाल्ला. आणि त्यानंतर मग आता जेवण करायला घेतला. तर इथे बघा तुम्हाला पाटवडीची भाजी मी दाखवत आहे, किती मस्त झाली, तर्रीदार भाजी झाली. आणि त्यानंतर पापड भाजून घेत आहे, कारण तर फक्त भाजी भात आणि चपात्याच झाल्या होत्या. मग पापड वगैरे कांदा वगैरे कट करणं, रस्स्याची पातळ भाजी असली की कांदा वगैरे लागतो, पापड लागतो, लोणचं लागतं. तर मग हे सगळं मग बाकीची तयारी करायची होती जेवणाची, तर ती करायला घेतली. आणि मुलांचं तोपर्यंत थोडा थोडा केक खाऊन पण झाला, जो जेवढा उरला तो फ्रीजमध्ये ठेवून दिला. आणि जेवण वगैरे करून झाल्यानंतर मग इथे बघा आवरून घेत आहे. चला तर मग आता मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.